सौ श्रद्धा किरण पवार यांची नगरसेविकापदी प्रचंड बहुमतानं निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक किरण पवार मित्रपरिवार. नगर परिषदेच्या ढिसाळ आणि निष्काळजी आणि नियोजनशून्य कारभारामुळे शहरामधील नागरी समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यात. शहरामधील बहुतांश भागामध्ये गटारी ह्या तुंबलेल्या असून साफसफाई केवळ कागदावर आणि रंगरंगोटीपुरतीच मर्यादित असल्याचं वास्तव्य समोर आलंय. गटारी नीट वाहत नसल्यानं नागरिकांना दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि विविध आजारांचा सामना करावा लागत असताना नगर परिषद प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर महिला Congress चे शहराध्यक्ष अंजली वस्त्रे यांनी समस्याग्रस्त नागरिकांसह थेट पाहणी करून धक्कादायक बाबी उघड केलेत. मोहोळ शहराच्या पाण्याच्या टाकीखाली गरड कॉलेजच्या मागील बाजूस पाहणी केली असताना या गटारी साफसफाईसाठी वापरण्यात येणाऱ्या 2 मशीन्स, ट्रॅक्टरची ट्रॉली, पाण्याचं टँकर, JCB, कचरा उचलण्याची मशीन आदी कोट्यावधी रुपयांची वाहनं आणि यंत्रसामग्री वापराविना पडून असल्याचं निदर्शनास आलंय. ही वाहनं अनेक दिवसांपासून धूळ खात आणि गंजत पडल्याचंही स्पष्ट चित्र दिसत होतं. विशेष म्हणजे ही यंत्रसामुग्री शहरामध्ये प्रत्येक कामामध्ये कधीच वापरली जात नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मग ही वाहनं नेमकी कुठे वापरली जातात की मुळी वापरतच नाहीत, असे अनेक गंभीर प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. जर नगर परिषदेकडे इतकी अत्याधुनिक साधनसामुग्री ही उपलब्ध असेल तर शहरामधील गटारी साफ का होत नाहीत, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ का केला जात आहे, असा थेट सवाल वस्त्रे यांनी उपस्थित केला आहे. यावेळी त्यांनी नगर परिषद प्रशासनावरती गंभीर आरोप करत सांगितले की ही वाहनं कोणी खरेदी केली, कोणाच्या मंजुरीने केली आणि नेमकी कशासाठी केली याचं उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे. कोट्यावधी रुपये हे खर्च करून खरेदी केलेली यंत्रसामुग्री वापरात न आणता पडून राहणं म्हणजे जनतेच्या पैशाची उघड अपव्यय आहे.
काय प्रचाराला गाडी दिली होती का काय माहिती, आपल्याला माहीत नाही. का झेंडे आता कचऱ्याचे झेंडे नाही, सॉरी, कचऱ्याचे कचरा त्यात टाकून ठेवलेला तसाच आहे. त्या सगळ्या कचऱ्याच्या गाड्या आहेत. इकडं आहे,
ही पण तीच मशीन आहे.
ही पण स्वच्छ करण्याचीच मशीन आहे. तरी सुद्धा ह्या मशिनरी मोहोळ नगर परिषद वापरात आणून मोहोळ स्वच्छ करण्यासाठी मदत का करत नाही, असा माझा सवाल मोहोळ नगर परिषदेला आहे.
या सर्व बाबींचा जाब विचारण्यासाठी महिला Congress च्या वतीनं समस्याग्रस्त नागरिकांसह नगर परिषदेला निवेदन देण्यात आले. शहरामधील गटारे तात्काळ साफ करण्यात याव्या आणि पडून असलेली यंत्रसामग्री त्वरित प्रत्यक्ष कामासाठी वापरण्यात यावी, तसेच या खरेदी प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली. दरम्यान समर्थनगर मोहोळ येथे सुरू असलेल्या रस्त्यांवरील चेंबरच्या कामाची पाहणी करताना अंजली वस्त्रे यांना तेथून गटारी तुंबलेल्या असल्याचंही आढळून आलंय. यावेळी त्यांनी नगर परिषदेला गटारी या तत्काळ साफ करण्याच्या सूचना केल्यात. रस्त्याच्या कामामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाबाबत बोलताना त्यांनी नागरिकांना मोहोळच्या सर्वांगीण विकासासाठी थोडासा त्रास सहन करावा लागेल असं स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं. तसंच मोहोळमधील मेन रोडवरती भाजी विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देणं, व्यापाऱ्यांच्या समोर असलेलं अतिक्रमण हटवणं आणि या संदर्भात आज दुपारी 4 वाजता नगर परिषद कार्यालयामध्ये महत्त्वाची बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला सर्व व्यापारी, भाजी विक्रेते आणि शेतकऱ्यांची उपस्थिती राहावी असं त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन वस्त्रे यांनी केलंय. व्यापारी आणि नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान नगर परिषद प्रशासनाकडून या गंभीर आरोपांवरती अद्याप कोणत्याही ठोस प्रतिक्रिया हे देण्यात आलेल्या नाहीयेत आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर गटारांची अवस्था अशीच राहिल्यास शहरात आरोग्याचा गंभीर प्रश्न हा निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे नगर परिषद प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देणार का की पुन्हा एकदा नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष होणार, याकडे संपूर्ण मोहोळ शहराचं लक्ष लागलं.